नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटणाचा झणझणीत रस्सा तोही अगदी मोजक्याच साहित्यामध्ये कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. आता मटणाचा रस्सा म्हटलं की खंडीभर आले मसाले, मग हे वाटण ते वाटण, तर याची काहीच गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी मोजक्याच वाटणामध्ये ही आपण झणझणीत मटणाची रसभाजी केलेली आहे, मटणाचा रस्सा केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण एवढ्या सुंदर आणि लहान मोठ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाऊण किलो इतकं मटण घेतलेलं आहे. आता ह्या मटणामध्ये जी चरबी असते ती इथे मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता ह्या चरबीचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर त्याआधी मटण दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये ही चरबी घालायची आहे. आता आपण जेव्हा मटण शिजवायला ठेवतो ना तेव्हा चमचाभर तरी तेल घालून छान मटण वाफवून घेतो, तर ते चमचाभर तेल घालण्याची काहीच गरज नाही. तर ही मटणाची जी चरबी असते ना ती या कढईमध्ये घालायची, त्याला खूप सारं तेल सुटतं आणि त्या तेलामध्येच मटण वाफवून घ्यायचं आहे. त्या तेलामध्ये मटण वाफवून घेतल्यानंतर खूप छान टेस्ट येते मटणाला. आता छान चरबीचं तेल निघालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हळद मीठ घातलेलं आहे. आता हळद मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं आहे आणि हे परतून झाल्यानंतर लगेचच एक पंधरा सेकंदामध्ये आपण मटण घालून घ्यायचं आहे, कारण हळद देखील आपण जास्त करपू द्यायची नाही आहे. आता मटण आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता जे चरबीचं हे तेल सुटतं ना त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मटण व्यव छान असं वाफललं जातं. आणि आपण जे मटणाचं सूप काढतो, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी जे आपण सूप काढतो त्या सूपला खूप छान टेस्ट येते आणि तब्येतीसाठीही तितकंच चांगलं आहे. कमी तेलामध्ये इतकं छान तर्रीदार असं मटण होतं. आता हे परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर ताट ठेवणार आहोत. ताटामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. आता जसं आपण हे ताटावर पाणी ठेवतो आणि ते पाणी जसं जसं गरम होत जातं तसं तसं खाली मटणाला पाणी सुटत जातं. तर ही प्रोसेस देखील खूप महत्त्वाची आहे. त्यामध्येच निम्मं मटण शिजलं जातं. तुम्ही पाहू शकाल मटणाला पाणी देखील सुटलेलं आहे आणि आता हे ताटावरचं गरम झालेलं पाणी आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण आता पुन्हा दोन घटक घालणार आहोत. त्यामुळे काय होतं, हे जे सूप आहे ना त्या सूपला खूप छान टेस्ट येते. आता त्याआधी आपण पुन्हा एकदा ह्याच्यावर एकदा झाकण ठेवणार आहोत आणि पुन्हा तीच प्रोसेस करणार आहोत. ग्लासभर पाणी ओतायचं, जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं पाणी ओतूनच पाणी गरम करून ह्या मटणामध्ये घालायचं आहे, कारण त्यामुळे मटणाचा रस्सा खूप छान चवीला होतो. आता पुन्हा एकदा आपण दीड ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे.
आता हे व्यवस्थित आपण शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट आहे ना एकदम बारीक अशी करायची नाही, तर छोटा खलबत्ता जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये कुटून घालायची आहे, त्यामुळे खूप छान चव येते मटणाला. आणि जर नसेल तर मिक्सरमध्ये अगदी आबडधोबड वाटायचं आणि मग ह्यामध्ये घालायचं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित असं मटण शिजवून घेणार आहोत. आता ह्या ज्या तुम्हाला मी लहान मोठ्या टिप्स सांगते ना, ह्याच्यामुळे खरोखर मटणाच्या रश्श्याला खूप छान चव येते. आता ओल्या वाटणामध्ये मी इथे मोठा एक कांदा घेतला आहे, पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, अद्रक, थोडीशी कोथिंबीर आणि एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. वाटणामध्ये एवढंच घ्यायचं आहे, जास्त काही टोमॅटो वगैरे वापरायची काहीच गरज नाही. तर अशा प्रकारे छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जेवढं बारीक वाटता येईल तेवढं थोडंसं पाणी घालून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मटण शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपण आता हे मटण आणि रस्सा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित असं मटण शिजलेलं आहे. मटण शिजवताना कायम पसरट भांडं घ्या, त्यामुळे मटण पटकन शिजलं जातं. आता मटण काढून घेतल्यानंतर आपण पुन्हा कढईमध्ये बघा एक ते दीड चमचा इतकंच तेल घातलेलं आहे. जास्त तेल घालायचं नाही, कारण मटणाच्या चरबीला भरपूर सारं तेल सुटलेलं. आता त्यामध्ये सर्वात अगोदर ही लाल मिरची पावडर, फक्त प्लेन काश्मीरी मिरची पावडर जी भेटती ती घालायची आहे. आता हे आम्ही घरगुतीच बनवून ठेवली आहे, ती घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मी इथे अडीच चमचा इतकं वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लगेच आपण जे वाटलेलं वाटण होतं ना ते यामध्ये घालायचं आहे. आता तेलामध्ये अगोदर मसाला, चटणीचा मसाला का घालायचा, तर रश्श्याला जो कट येतो, जी तर्री येते ना, ती ह्यामुळेच येते. आपण जो वाटलेला मसाला आहे तो घालायच्या आधी आपण चटणी घालायची, म्हणजे लाल तिखट. आता आमच्या इकडे लाल तिखटला चटणी म्हणतात, तर तुम्ही जे म्ह तुमच्याकडे काय म्हणतात एक प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट परतल्यानंतर मसाल्याच्या भांड्यातलं जे पाणी असतं का नाही ते आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तर मसाल्याचं थोडंसुद्धा आपण बायका वाया घालून देत नाही, मसाला खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून तो ते पाणीसुद्धा वापरायचं आहे. आता व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे बघा. परतून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये पुन्हा पाणी ॲड करणार आहोत, कारण दोन वेळा तरी पाणी घालून मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे रस्सा खूप छान असा एकजीव होतो. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, कधी पण आपण मसाल्यामध्ये जेव्हा पाणी घालतो तर तेवढं संपूर्ण पाणी आटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे, त्यामुळेच रश्श्याला खूप छान चव येते बघा. आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, तरी पण अजून भरपूर सारं पाणी आहे, तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज रेसिपीला एक लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित असा मसाला आपला शिजलेला आहे आणि मसाल्याला खूप सारं तेल सुटलेलं आहे. जेव्हा मसाल्याला असं तेल सुटतं तेव्हा समजून जायचं की आपला मसाला अगदी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता थोडंसं अगदी थोडंसं मसा मसाल्यामध्ये पाणी राहिलेलं आहे, ते देखील आपण आटवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल गॅस थोडा फास्ट करायचा आणि व्यवस्थित हा मसाला नंतर भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये आपण जे सप्पक रस्सा काढलेला होता तो घालायचा आहे अगोदर आणि हा मसाला छान असा एकजीव रस्स्यामध्ये करून घ्यायचा आहे. तर कोल्हापूर साईडला कायम मटणाचा रस्सा जेव्हा बनवतात तेव्हा जास्तीत जास्त ओल्या खोबऱ्याचा वापर केला जातो. तर तुम्ही कायम बघा तिकडच्या रस्स्यामध्ये खूप छान अशी चव असते. तर शक्यतो तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करून बघा. आता त्यानंतर आपण हे शिजलेलं मटण यामध्ये घातलेलं आहे. आता ताटात थोडंसं पाणी ओतून मी हे सूपचं पाणी त्यामध्ये घातलेलं आहे, कारण सूप खूप महत्त्वाचं असतं, तर त्यामुळेच रश्श्याला छान चव येते. आता तुम्ही पाहू शकाल भाजीला जबरदस्त असा कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मटण पुन्हा एकदा एक दहा मिनटं छान खळखळून उकळी काढायची आहे, कारण मसाला मिक्स केल्यानंतर मटण जेवढं उकळलं जाईल तेवढी त्या रश्श्याला छान अशी चव येते. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.